Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
95%च्या पुढं आपल्या डोसेस पूर्ण झालेले आहेत. इम्युनिटी पॉवर आपले चांगले वाढलेले आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या काही न्यूज आल्या वगैरे तर आपल्याला घाबरून जायचं अजिबात कारण नाहीये. की प्रशासन, शासन सतर्क आहे ह्याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी आणि आपली यंत्रणा पूर्ण तयार आहे.
आरोग्य विभागाचे जे रिक्त पद आहेत त्याला
आरोग्याचे जे रिक्त पद आहेत ह्याच्यासाठी आपण प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलवरती प्रत्येकाला आपण जाहिराती आपल्या प्रसिद्ध होत आहेत. परिचारक असेल क, ड आणि अ च्या बाबतीत सुद्धा आणि ज्या आपल्या क्लास वनच्या आहेत ह्याच्या एमपीएससी कडनं सुद्धा 350 जागा आपल्याकडनं त्याचे रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. 350 जागा त्यांच्याकडे येणार आहेत, ते आपल्याला आता मिळतील.
सर, इस वेरिएंट की टेस्टिंग करने के लिए आपका डिपार्टमेंट क्या विशेष करने वाला है, किस तरह से तैयारी की जाएगी?
नहीं, ये जो बात है, मैंने पहला मेरे डिपार्टमेंट को रिक्वेस्ट किया है कि जो पर्यटक आउट ऑफ नेशन से हमारे यहाँ स्टेट में एयरपोर्ट में आ जाएंगे, इमीडिएटली जो रैंडमली टेस्ट करते थे वो लोग थर्मल टेस्टिंग, वो तो जो चाइना से आएगा तो 100% थर्मल टेस्टिंग करो उसका पहला. अगर जरूरत हो, अगर थर्मल टेस्टिंग में आपको कोई डिफेक्ट दिखा तो इमीडिएट उनको आइसोलेशन में रखो.
केंद्र सरकारनं सर
सर, चायना व्यतिरिक्त इतर देशात जे प्रवासी आता भारतात
ज्या ज्या ठिकाणी या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.